नमस्कार. India's Top News 19 जुलै 2025 आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. अधिवेशन काळात केवळ आमदार, स्वकीय सहाय्यक व अधिकाऱ्यांना प्रवेश, नार्वेकर म्हणाले. मुंबई येथे देशातील पहिले सर्जनशील IICTचे उद्घाटन. विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन 8 डिसेंबरपासून नागपुरात. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा हा निर्माण झालेला आहे. इस्लामपूरचे आता ईश्वरपूर नामकरण होणार. अशा पद्धतीचे सर्व India's Top News म्हणजेच ठळक घडामोडी, महत्त्वपूर्ण बातम्या, रोजचे अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा. हां, बेल आयकन प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे प्रत्येक अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल.